कलेक्टर होण्याचं स्वप्न पाहणारी कोल्हापुरातील उच्च शिक्षित तरुणी थेट जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. प्रियंका पाटील असं या तरुणीचं नाव असून अरसुले मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून ती निवडणूक लढवणार आहे. दिल्ली गाठून UPSCची पहिली परीक्षा पास झालेल्या प्रियांकाच्या राजकारणातील प्रवेशामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
ब्युरोक्रेसी आणि पॉलिटिक्स या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ही संधी मला जर लोकसेवा करण्याची संधी जर मला पहिल्यांदा राजकारणातून मिळत असेल तर ह्या संधीचं सोनं करण्याची इच्छा आहे असं मला वाटतं. ज्या पद्धतीनं लोकांची सेवा करण्याचा आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा हे एक आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळते, तर त्या अपॉर्च्युनिटीचा आपण भरपूर फायदा घेतला पाहिजे.
या मतदारसंघामध्ये महिला या ठिकाणी आरक्षण असल्यामुळं असं योग्य असं एक या ठिकाणी उमेदवार म्हणून मी माझी पत्नी UPSCसाठी दिल्लीला अभ्यासासाठी आहे, तिच्याकडे आम्ही नजर टाकली की बाबा आपलं हे राजकारण म्हणजे बऱ्याच वर्षा म्हणजे तिसरी पिढी आमची राजकारणामध्ये आहे आणि राजकारणामध्ये तिसरी पिढी असताना या मतदारसंघाचा विकास होण्यासाठी एक आपल्याकडे चेहरा आहे आणि तो म्हणजे माझी पुतणी. तिला दिल्लीमध्ये अभ्यास करत असताना तिला सांगितलं की तुला ह्या जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करावं लागते आणि त्यामध्ये जरा ती अचानक भारावून गेली की अचानक मला कसं काय तात्यांचा फोन आला आणि त्याने लगेच होकार दिला.